नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. हे 7 पौराणिक उपाय लक्ष्मीला दाखवतील आपल्या घरचा रस्ता. या नश्वर जगात काहीही स्थायी नाही, परंतु आमच्या सनातनी परंपरेत एक दिवस असा येतो जेव्हा आम्ही केलेले कर्म व साधना अक्षय फलदायी होते आणि सदा सर्वदा स्थायी होते. हा शुभ दिवस आहे अक्षय तृतीया. अक्षय अर्थात कधी क्षय न होणारे. अक्षय तृतीयेला केलेली साधना, दान, सत्कर्म, दुष्कर्म अक्षय होकर सदा सर्वदा फळ प्रदान करतात. म्हणून या दिवशी चुकून देखील अशुभ कर्म करणे टाळावे. अक्षय तृतीयेला सतयुगाचे प्रारंभ झाले होते. अक्षय तृतीयेला प्रभू परशुराम प्रकट झाले होते. अक्षय तृतीया 3.5 मुहूर्तापैकी एक आहे. वर्तमान युग अर्थप्रधान युग आहे. आमच्या शास्त्रांमधून असे अनेक धनदायक प्रयोग आहे जे अक्षय तृतीयेच्या दिवशी केल्याने धनाभाव दूर करून धनप्राप्ती करता येऊ शकते. आज असेच काही दुर्लभ धनदायक उपायांबद्दल माहिती देत आहे, ज्यामुळे आपल्याला धनलाभ होऊ शकतो. आपल्याला हे उपाय अक्षय तृतीयेच्या दिवशी श्रद्धापूर्वक अंमलात आणायचे आहेत. नंबर 1, अक्षय तृतीयेला आपल्या देवघरात एकाक्षी नारळ लाल रंगाच्या कपड्यात बांधून स्थापित करावे. व्यापारी एकाक्षी नारळ आपल्या तिजोरीत ठेवू शकतात. नंबर 2, अक्षय तृतीयेला चांदीच्या डबीत मध आणि नागकेशर भरून तिजोरीत ठेवावे. नंबर 3, अक्षय तृतीयेला गुलरचे मूळ सुवर्णताईत भरून आपल्या गळ्यात धारण करावे. नंबर 4, अक्षय तृतीयेला 11 गोमती चक्र लाल कपड्यात गुंडाळून धन ठेवत असलेल्या जागेवर ठेवा. नंबर 5, अक्षय तृतीयेला लक्ष्मी घटक कवड्या पिवळ्या कपड्यात गुंडाळून आपल्या तिजोरीत ठेवाव्या. नंबर 6, अक्षय तृतीयेला सकाळी 3 किंवा 5 गोमती चक्रांचे चूर्ण तयार करून आपल्या घराच्या मुख्य दारासमोर पसरवून द्यावं. नंबर 7, अक्षय तृतीयेला ललिता सहस्त्रनाम व श्री सूक्त पाठ करून मा त्रिपुर सुंदरी आणि माता लक्ष्मीची अर्चना करावी. हे सर्व उपाय पूर्ण भक्तिभावाने आणि विधिपूर्वक केल्यास आर्थिक अभाव दूर होण्यास मदत मिळते. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.